आणि अशीच एक डोंगरा एवढी गोष्ट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मराठी मनाच्या हृदयावरती बराच काळ राज्य करणारा एक व्यक्ती, ज्याच्या हास्याने विरोधकांचं सुद्धा टेन्शन जाणार असा हा व्यक्ती आणि ज्याच्या स्मित हास्याने कित्येक प्रश्न सुटणारा हा व्यक्ती, खरं तर विरोधकांनाही आपलासा वाटणारा हा व्यक्ती, आणि अशाच व्यक्तीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ते व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय विलासराव देशमुख. होय, खरं तर विलासराव देशमुख यांची परिस्थिती ही सुरुवातीपासूनच अगदी व्यवस्थित होती आणि त्यामुळे ते पुण्याला शिक्षण घेण्यासाठी पोहोचले. पुणे येथे शिक्षण करत असताना BSc, BA, LLB हे सगळं शिकत असताना राजकीय धडे सुद्धा त्यांनी कॉलेजच्या वेळेपासूनच गिरवायला सुरुवात केली. महाविद्यालयातील निवडणुका असतील, महाविद्यालयामधील वेगवेगळ्या मुलांचे कामं असतील, या माध्यमातून विलासरावांना या गोष्टीचा एक छंद लागला. त्यानंतर 74 साली ते आपल्या मूळ गावी म्हणजे बाभळगावी परत आले आणि 74ला ते बाभळगावचे सरपंच बनले. सरपंच बनल्यानंतर 1980ला निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीमध्ये विलासरावांना विधानसभेचं तिकीट मिळालं आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी बाजी मारली आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये म्हणजे 1980मध्ये आमदार बनले. 1980मध्ये आमदार बनल्यानंतर लागलीच 82ला त्यांना मंत्रिपद मिळालं. खरं तर पहिल्यांदाच आमदार बनलेला हा तरुण लगेच मंत्रिपदीही आला. 84मध्ये कॅबिनेट मंत्रिपद देखील मिळालं आणि त्यानंतर या माणसाने मागे वळून बघितलं नाही. सलग तीनदा विधानसभेमध्ये ते निवडून गेले आणि 95ला मात्र देशातील परिस्थिती बदलली. खरं तर राम मंदिराचा मुद्दा असेल, एनरॉन प्रकल्प असेल आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये चाललेल्या ज्या काही कुरघोड्या होत्या त्याचा परिणाम म्हणून 95 साली काँग्रेसला इथे खूप पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यावेळेला पराभवामध्ये काँग्रेसचे बडे बडे नेते सुद्धा होते आणि त्यातीलच एक नाव होतं विलासराव देशमुख. खरं तर अटल बिहारी वाजपेयी यांचा करिश्मा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा करिश्मा यामुळे सुद्धा काँग्रेसला इथे पराभव स्वीकारावा लागला आणि विलासराव आयुष्यामध्ये पहिल्यांदा निवडणूक हारले.
लागलीच पुढच्या वर्षी काँग्रेसमधून बाहेर पडत अपक्ष म्हणून त्यांनी विधान परिषदेची निवडणूक लढवली. खरं तर कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी त्यांनी ती निवडणूक लढवलेली होती, परंतु विधान परिषदेच्या वेळेला शिवसेनेनी मदत करून देखील विलासरावांना सलग दुसऱ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि आता विलासरावांचं राजकारण संपलं अशा चर्चा महाराष्ट्रात रंगू लागल्या. परंतु हार मानतील ते विलासराव कसले. 1999 मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडले आणि स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केला आणि या दोघांमध्येच आता चुरशीच्या लढती होतील अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि 99 मध्ये विलासरावांनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या 78 जागा निवडून आणत लातूरमधून सर्वाधिक लीडनी महाराष्ट्रातल्या ते निवडून आले. ज्या मतदारसंघामध्ये पराभव चाखला त्याच मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लीड घेऊन निवडून येणारे आमदार म्हणजे विलासराव देशमुख. आणि यावेळी मात्र त्यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली आणि 99 मध्ये पहिल्यांदा विलासराव देशमुख मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. आपण मुख्यमंत्री असणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यांनी खूप बेधडक निर्णय घेतले, लोकप्रिय निर्णय घेतले आणि महाराष्ट्राच्या राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं कार्य त्यांच्या हातून घडलं. परंतु 2003ला कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आत विलासरावांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर झालेल्या 2004च्या निवडणुकीमध्ये केंद्रामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस आली आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा करिश्मा दिसला. पुन्हा एकदा विलासरावांनी काँग्रेसला निवडून आणलेलं होतं आणि 2004 मध्ये दुसऱ्यांदा विलासरावांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. परंतु 2008ला महाराष्ट्रामध्ये एक अतिरेकी हल्ला झाला, हॉटेल ताजवरती हल्ला झाला आणि ह्या हल्ल्याची पाहणी करत असताना काही सेलिब्रिटी सोबत घेऊन गेल्यामुळे विलासरावांवरती टीका झाली आणि ते प्रचंड प्रखर टीकेचे धनी बनले. आणि एवढी मोठी गोष्ट घडलेली असताना हा बेजबाबदारपणा गृहीत धरून त्यांना पुन्हा एकदा 2008ला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. परंतु विलासरावांचं राजकीय महत्त्व लक्षात घेता, विलासरावांचं सामाजिक महत्त्व लक्षात घेता, विलासरावांचं काँग्रेससाठीचं असलेलं योगदान लक्षात घेता विलासरावांना आता मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि विलासराव केंद्रामध्ये मंत्री बनले.
परंतु 2012ला काही आजारामुळे त्यांचं निधन झालं आणि असे हे स्मित हास्य असणारे विलासराव, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये मैत्रीच्या किस्स्यांमुळे फेमस असलेले विलासराव, महाराष्ट्रातील राजकारणामध्ये विरोधकांनाही आपलेसे वाटणारे विलासराव 2012मध्ये आपल्यातून निघून गेले. अशा या विलासरावांची आज जयंती. 26 मे 1945ला त्यांचा जन्म झालेला होता आणि विलासराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आमची गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी? जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडले असतील तर त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.